हाय फ्रेंड, कसे आहात सर्वजण? राम राम मंडळी, नमस्कार. दिवाळी झाली, आमची फ्रेंड आली, एकुलती एक मैत्रीण आहे बघा. हो का, ये सुप्रिया. आम्ही हॉस्पिटलमध्ये एकत्र कामाला होतो आणि सुप्रियाची भावाची पोरगी ना, भावाची मुलगी. बघा ना किती छान छान अंगठ्या घातल्यात ग बाई. लाईफच बदलती म्हणायचं आता एवढ्या अंगठ्या घातल्या म्हणल्यावर. कासव चांदीचेच आहेत सगळे.
ते का असतं बघ.
बघा मुलगी सुंदर आहे. मुलगा आहे का कुठं? मुलगी लई छान आहे बघा दिसायला. बघा नाका डोळ्यानी कशी आहे, आहे का नाही झंगा पंगा कडक एकदम. अगं खरंच लई सुंदर आहे तू, हसते पण.
हम्म.
आणि सिटी ठिकाणी थोडी गेली ना आणि गोरी पान झाली ना एकदम हिरोईन सारखी दिसते.
हम्म. हो हो हो
अशी आहे पोरगी. त्याच्यामुळं नोकरदाराला द्या, कुणालाही देऊ नका.
हो हो.
आ ही आहे आमची सुप्रिया, फेवरेट मैत्रीण आहे. हिला माझी काळजी घ्यायची व सुप्रिया
हम्म.
आहे ना.
हा घेत होते ना ग.
अजून बोल ना काहीतरी, कसं वाटलं मला भेटून?
हम्म.
मला तर लय आनंद वाटला बघा.
खूप.
हॉस्पिटलला आलती पण ती मला भेटायला खास करून नाही आली.
अगं इथं तर हॉस्पिटल आहे.
हा इथंच आहे हॉस्पिटल.
हा.
चला मग चिवडा लाडू देते तुम्हाला खायला.
नको नको जायचंय.
का ग असं सुप्रिया?
चल चल चल.
तोख आणू का सांग?
अगं कॅमेरा तर दुसरीकडे.
अगं दिसू दे ना, थांब मी आणते. ते परत पुढचा सीन घेऊ आपण परत. माझी मैत्रीण आली लय दिवसातून आणि नग म्हणते बघावं चिवडा लाडू सुद्धा खाल्ला नाही, एकच खाल्लाय ती करंजी तेवढी तिळाची आहे.
अहो आत्ताच झालंय ऑपरेशन.
एकच नंबर.
हा आता झालंय ऑपरेशन पण.
हा खात नाही पित नाही, कसं करा असं चांगलं दिसतं का बरं आपल्या घरी यायचं मैत्रीण आणि उपाशी पोटी जायचं, चांगलं वाटत नाही का नाही?
आलो हा चांगलं झालंय, सक्सेसफुल झालंय म्हणले.
मग चहा करू का प्यायला?
अहो नाही, आत्ताच खाली
नको आता जाते.
कुठं जाते
आलोय, म्हणलं काहीतरी खाऊन जावं.
हॉस्पिटल, योगीराज हॉस्पिटल.
मग? जाशील की इथंच आहे की हॉस्पिटल तर. आ
कोण आहे इकडे आलोय नातेच मैत्रिणीच्या इकडे ब्लॉग काढतोय.
लाईक सबस्क्राईब करते मी.
बरं, ही कोणता मोबाईल आहे आज?
टाक. साधा.
मम्मी मम्मी हीच बघ की किती कसलं भारी आहे. इकडून मागवली कॉपीच हे.
नाही नाही.
मोबाईल का कसला आहे मोबाईल ते खरं?
हा, लय भारी आहे.
कवच नाही.
विवोचा आहे?
हम्म.
पस्तीस हा ट्वेंटी नाईन आहे ना?
विवो ट्वेंटी. नाही, ट्वेंटी.
नाही
आलो इकडेच आहे, इकडे
ट्वेंटीच आहे.
हम्म.
राहते ती.
माझ्या मागचं आहे मग, माझं पुढचं आहे की ट्वेंटी नाईनचं आहे.
हम्म.
हम्म.
हां
हा इकडेच आहे.
एक नंबर करंजी झालेली आहे तिळाची, माय फेवरेट करंजी. Thank you.
एक करंजी खाऊन काय होणार आहे? Thank you. लय मोठं खावा.
आणि खाऊ वाटायली ग.
आणू
हा नंतर सांगा.
हम्म.
नाही नाही नंतर.
आणते.
बघ हो, माझी जीवाभावाची मैत्रीण आली आणि नको म्हणते काय खायला प्यायला, चालली लगेच.
तिळाच्या करंजा माझ्या फेवरेट आहेत, मला खूप आवडल्या आहेत, त्यामुळे मी घेऊन जात आहे.
हा हा घेऊन जाते. हा चिवडा देते म्हणलं तर नग म्हणली.
हम्म. नको, करंजा तिळाच्या खूप आवडतात
करंजा हा.
करंजा तर खाऊन बघते ती.
मला.
ए, मटण आवडत असेल का नाही तुला खायला?
अगं लय आवडते, काय सांगू, बिर्याणीच येईन मग मी बनवायला.
मला नाही बाबा आवडत.
पण तू खात नाही नास ग.
हा नाही खात.
हं.
गळ्यातलं छान घेतलंय की अगं, ड्रेस बी छान घेतलाय.
छान आहे ना? दिवा बड्डेच आहे.
बड्डेच आहे
हम्म.
होय. दिवाळीला आलती?
बर्थडे कधी आहे?
हो,
बर्थडे कधी आहे?
झालं ना बाळा अकरा तारखेला गेल्या महिन्यात.
अकरा तारखेला झाला म्हणा.
माझे तर अजून पा अजून एक घर बांधल्यावर बर्थडे.
मग तेव्हा मी तुझ्या बड्डेला सेम असा ड्रेस आपण सेम टू सेम घालू.
घर बांधल्यावर मोठा वाढदिवस करायचा आहे म्हणते ती.
ओके, चला आता मी जाते. बाय, सी you,
बाई चालली ग बाई, हाय का?
टाटा.
अरे लय चग लगेच चालला होय. हा कसं करावं बाई, थोडाच वेळ.
अगं माझ्या आवडीचं आहे ग, त्यामुळे मी जाऊन खाणार आहे ग.
हा लोक लय हाय ते अगं, पेपरमध्ये देते हा इकडं. चांगलं नाही वाटत, नाही चांगलं वाटत तसं
नाही राहू दे, जा पेपर.
दिसतंय ना सगळं वरनं, मग काय तर. आता मी शेंगा फोडल्यात, चिवडा बनवायला बनवायची तयारी चालू आहे डबल डबल. आता तर यांच्यासाठी दोघांसाठी चिवडा बनव बनवून ठेवते, म्हणजे खात बसतील नंतर. औच पिवा, हे जरा कचरा गोळा करायचा आहे ग, जरा सुपली आणखी.
नाही हरपली कुत्र्यांनी.
कुत्रा कशाला का कुत्रा सुपली खायची आहे? आ काय आणि एक ठोका दिल्यावर मग मग कशी सापडेल सुपली? हा ना म्हणा आणजा सुपले मारायचंय ही
आहा, आहा,
आणखी जा जा तोंडात घाल नको.
आहा.
जशी अंगा फोडल्या तो चिवडा बनव, तुलाच खायला लागतंय ना सकाळ सकाळ उठलं की माग ती खायला. हा हा जा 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 सुपली आण जा.
थांबते जरा, थांबतो रे का?
हो दम काढ, तू लय दम काढते दिवस उगायला खायला मागतीस मला. हाय का तिकडं? आ माग असेल मग. शेंगदाणा फोडायचं बाई, जेवढ्यासाठी किती काम काम करावं, दिवाळीचं लयच काम असतंय, काय खरं नाही बाय. हाय का नाही माणसं बाईच्या जातीने एवढं काम का आणलं असन बरं? नुसतं काम काम काम, दिवस उगवायला धुणं भांडी स्वयंपाक करा, लादी पुसा, ही करा ती करा, लेकरं सांभाळा, लेकराचा अभ्यास घ्या, पाहुणं रावळं सांभाळा, नवरा सांभाळा, सगळी सासू सासरं सांभाळा, सासू सासऱ्याचे नातेवाईक सांभाळा, आई वडील नातेवाईक सांभाळा. अरे बापरे, काय करते? तसं कर नको. हाय फ्रेंड, कसे आहात सर्वजण? दिवाळी संपली आता, भाऊबीज झालेला आहे काल. तर आता तीळ राहिलेले आहेत, त्याच्यामध्ये ना भरपूर प्रमाणात असे छोटे छोटे मातीचे खडे आहेत, म्हणजे मातीचे गोळे आहेत. तर ते मला आता निवडून ठेवावं लागेल, कारण पिवडी ना आमच्या अधूनमधून शाळेत जाताना ना तिळाच्या पोळ्या मागल, कधी करंज्या मागल. नंतर त्याच्यामध्ये माती असल्यावर मग खूप टाइम वेळ काळ जाईल माझा नीट करायला, त्याच्यामुळे म्हणलं आणि आळ्या जाळ्या पण होतील, खूप कालावधी झाला तर संक्रांतीला मला उपयोगी पडेल पडतील तीळ. गावाकडून पाठवून दिलेत आमच्या सासूनी, त्याच्यामुळे म्हणलं नीट करून ठेवावं.
हाय हाय
हा हाय, संक्रांतीला नाही तर पिवळीला मग शाळेत जाताना डबा वगैरे बनवण्यासाठी यूज होतील म्हणलं. पिऊ पण आमची हेल्प करू लागायला लागली कामासाठी, मदत जरा पिऊ आमची समजूतदार झाली आता म्हणायचं, थोडं थोडं मदत करू लागायला लागली है ना. हा, पाणी आणून द्यायला लागली, जेवण आणून द्यायला लागली, झाडून काढायला लागली. कधी कधी कटाळती होती पण कामाला, काम करू वाटत नाही तिला, असं होतंय. आता दुपारचे तर दोन वाजलेले आहेत. होता पाऊस पण म्हणजे दोन दिवस तरी पण पडला दिवाळीत पाऊस, थांबलाच नाही पाऊस तर म्हणावं लागन कसं आहे का नाही पिऊ?
हाय
हाय, पिऊला आमच्या भूक लागली, म्हणलं एवढं नीट करावं. हे आहे थोडंसं, हे आहे थोडंसं, एवढं राहिलंय तर मातीचं आहे याच्यामध्ये लई, म्हटलं नीट करून ठेवावं म्हणजे ह्यांना बनवून द्यायला नंतर बरं पडेल ना.
मम्मी खड्यासोबत ती ते गेलं तर कसं
चलते चलते, खड्यासोबत तीळ गेल्यावर चलतंय का? नमस्कार मंडळी, तर आमची पिऊ आता झालंय, थोडं राहिलंय तीळ माझं निवडायचं. हे बघा एवढंच राहिलंय.
आणि फिरायला जाणार आहे.
पिऊ हा फिरायला जाणार आहेत आम्ही. हे वडे केलेत कच्च्या दुधापासून आणि बर्फी मिठाई आहे ते पिऊच्या पप्पाला म्हणजे कामगारांना मिळतं ते एक बॉक्स.
हे बघ.
हा कसं वचवच खाल्लंय का
अगं मम्मी, न- मी आहे ना, मग का मग दुसरं एक बाळ कशाला?
तुला? दीदी म्हणाल ना का दुसरं बाळ? दीदी ताई तुझ्या संग भांडणं करायला, आ परत तुला त्या संग खेळायला पाहिजे का नाही? हा गरम व्हायला लागले लय लय ऊन पडलंय बाबा रे, भयानक ऊन पडलंय.
कुणाचं करू का?